स्वतःचा उद्योग सुरू करायचा असेल तर खर्चाचा सुमारे 35% भाग आता सरकार उचलतं. हे शक्य होतं PMFME म्हणजेच प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेमुळे. ही योजना खास करून त्या लोकांसाठी आहे जे घरच्या घरी स्वतःचा छोटासा अन्न प्रक्रिया व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत आहेत, जसं की लोणचं, पापड, चटणी, मसाले, शेवया, फराळ किंवा बेकरी पदार्थ. अनेकांकडे कल्पना असते, काम करण्याची तयारी असते, पण भांडवल कमी पडतं, मशीनसाठी पैसे नसतात आणि विक्री किंवा मार्केटिंग कसं करायचं हेच समजत नाही. PMFME योजनेत संपूर्ण खर्च स्वतः टाकावा लागत नाही. उद्योगासाठी येणाऱ्या एकूण खर्चातला सुमारे 35% भाग शासन मदत म्हणून देते आणि उरलेली रक्कम बँक कर्जाच्या स्वरूपात मिळते. त्यामुळे व्यवसायाची सुरुवात करताना आर्थिक ताण खूप कमी होतो. ही मदत साधारण 10 लाख रुपयांपर्यंत जाऊ शकते. ही योजना सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांसाठी आहे. म्हणजेच एकटा उद्योजक असो, महिला बचत गट असो किंवा छोटा समूह असो, सगळे यासाठी अर्ज करू शकतात. ग्रामीण भागातील लोक, शेतकरी, महिला उद्योजक, शेतकरी उत्पादक कंपनी आणि घरगुती उद्योग करणारे लोक या योजनेचा फायदा घेऊ शकतात. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. PMFMEच्या अधिकृत पोर्टलवरून अर्ज करता येतो. अर्ज करताना आधार कार्ड, बँक खाते आणि व्यवसायाबद्दलची प्राथमिक माहिती द्यावी लागते. तसेच एक साधा प्रकल्प अहवाल द्यावा लागतो. अर्जानंतर जिल्हा स्तरावर मार्गदर्शन आणि गरज असल्यास प्रशिक्षणही दिलं जातं. या योजनेची खास गोष्ट म्हणजे इथे फक्त पैसेच नाही, तर उद्योग कसा उभा करायचा, पॅकिंग, ब्रँडिंग आणि विक्री कशी वाढवायची याचंही मार्गदर्शन मिळतं. म्हणूनच अनेकांनी या योजनेतून घरगुती उद्योग सुरू केले आहेत आणि आज तोच उद्योग त्यांच्या कुटुंबाचा नियमित उत्पन्नाचा स्रोत बनला आहे. जर स्वतःचा अन्न प्रक्रिया उद्योग उभा करायचा असेल आणि सरकारी मदतीचा योग्य वापर करायचा असेल तर PMFME योजना नक्कीच विचारात घ्या.